नमस्कार, स्वागत आहे तुमचे Aaichya Rajyat या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण ओल्या हळदीचं लोणचं करणार आहोत. विशेष करून थंडीसाठी हे लोणचं खूप चांगलं असतं. हे रक्त पातळ करायला मदत करतं आणि थंडीत आवर्जून याचं लोणचं खातात. तर ही ओली हळद घेतलेली आहे. हळद तुम्हाला माहिती आहे, हळद ही अँटीसेप्टिकचं काम करते, आरोग्याला खूप चांगली असते. हळदीचा वापर आपण बऱ्याच प्रकारे सगळ्या जेवणात तर करतोच करतो, पण हळद ही आयुर्वेदामध्ये हळदीला सगळ्यात जास्त महत्त्व आहे. त्याच्यासाठी मी बाजारातून ही हळद आणलेली आहे. ओली हळद मला मिळाली. ही स्वच्छ मी चांगली रात्रभर पाण्यात भिजवून ठेवली आणि धुवून स्वच्छ घेतलेली आहे. आणि त्याचबरोबर मी इथे आंबे हळदसुद्धा घेतली. दाखवते मी तुम्हाला हळद किती फ्रेश आणि छान आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर असा सुवास या हळदीचा सुटलेला आहे. आणि हे हळदीचं लोणचं थंडीत प्रत्येकाने आवर्जून खावं म्हणून आपण आज ही ओल्या हळदीचं लोणचं ही रेसिपी करणार आहोत. त्याच्यासाठी मी मार्केटमधून ही छान अशी हळद आणली, तिला स्वच्छ धुवून घेतली आहे, पुसून घेतली आहे. आणि आता मी तुम्हाला पुढची कृती सांगते काय करायचं ते. आता मी हे घेतलेलं आहे, याच्याने आपण साल काढून घ्यायचं आहे हळदीचं. अशा पद्धतीने आपण हळद तर घेतली आहे, चांगली धुतली आहे स्वच्छ, पाणी सुकवलं आहे. आता काय करायचं, हलकं हलकं हे सगळं वरचं काढून घ्यायचं आहे, याचं साल काढून घ्यायचं आहे. असं पिलरच्या ह्या साहाय्याने सगळ्या हळदीचे आपण ही सालं काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, आत्ताच हळदीचे हात असे पिवळे व्हायला लागले. आता मी सगळी सालं काढून घेते. आता तुम्ही बघू शकता आपण ही छान अशी ओली हळद सगळी सालं काढून स्वच्छ करून घेतली. किती सुंदर दिसते बघा, हे बघा. आणि ही आंबे हळद होती, ह्याची पण सालं काढून घेतलीत. आणि ह्याच्याबरोबर आपण एवढं आलं पण घेणार आहोत आणि आल्याची पण सालं काढून घेतलीत. आता काय करायचे, ही मोठी किसणी आहे, ते हा भाग घ्यायचा आहे, हा भाग नाही घ्यायचा छोटा, हा वाला भाग घ्यायचा आहे. आणि याच्याने हे आपण आलं सगळं असं किसून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी दाखवते तुम्हाला. अशा पद्धतीने हा मोठा भाग आहे ना, याच्याने किसून घ्यायचं. किंवा तुम्हाला जर हवे असेल तर तुम्ही ह्याचे छोटे छोटे तुकडेसुद्धा करू शकता. अशा प्रकारे आपण ही ओली हळद अशी मी आता ही सगळी किसून घेते. किती सुंदर आणि छान रंग आलेला आहे, बघू शकता तुम्ही. आता मी ही सगळी हळद किसून घेते. आता आपली सगळी हळद इथं छान अशी किसून तयार आहे, बघू शकता तुम्ही, अतिशय सुंदर दिसते. आणि मी याच्यामध्ये आंबे हळदसुद्धा थोडीशी घेतली होती, ही आंबे हळद पण किसली आणि ही आपली ओली हळद साधी. आणि ह्याचे जे छोटे छोटे तुकडे राहिले हे मी याचे बारीक बारीक तुकडे करून याच्यामध्ये टाकणार आहे. अशा प्रकारे आता आपली सगळी हळद किसून झालेली आहे छान. आणि आता काय करायचं आहे आपण, हे जे आलं घेतलं होतं ते आलंसुद्धा मी याच्यामध्ये किसून घालणार आहे. इथे आता आपलं सगळं आलं आणि आंबे हळद आणि साधी हळद हे किसून सगळं रेडी आहे. आता आपण हे सगळं मिक्स करायचं आहे अशा पद्धतीने. हे मी सगळं मिक्स करते आणि आता आपण मसाल्याची तयारी करूया. इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि आपण जे लोणच्यासाठी आता आपण जो मसाला बनवणार आहे तो याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. इथे मी एक मोठा चमचा धणे घेतलेले आहेत आणि एक मोठा चमचा मोहरी घेतलेली आहे, एक मोठा चमचा जिरे घेतलेला आहे आणि 2 चमचे बडीशेप घेतलेली आहे. आपल्याला हे जास्त भाजायचं नाही आहे, फक्त आपल्याला गरम करायचं आहे. म्हणजे ह्याच्यातलं जे मॉइश्चर आहे ते सगळं निघून जाईल इथपर्यंतच आपल्याला करायचं आहे. आणि इथं ह्याच्यामध्ये मी 3-4 मिरच्या टाकते, लाल सुक्या मिरच्या टाकते तिखटपणासाठी. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. गॅस बंद केला मी, फक्त 2 सेकंद मी हे गरम केले आणि आता हे कढईमध्ये मी तसंच ठेवणार आहे. म्हणजे काय होईल, ह्या मिरच्या ज्या वातट होतात त्या गरम कढईमुळे थोड्या जरा अशा कडक होतील आणि आपल्याला मग मिक्सरवर दळायला सोपे जाईल. अशा पद्धतीने आपण हा छान हळदीच्या लोणच्याचा मसाला तयार करून घेतोय. बघायचं आहे हाताने, हे बघा इथपर्यंत जेवढं हाताला गरम लागते तेवढंच आपण करायचं आहे. आणि 2 मिनटं मी ह्याच्यात ठेवून देते, नंतर 2 मिनिटांनी ताटात काढून गार करते. इतकं करायलाही सोपं आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर अजून नवीन असाल आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या प्रत्येक रेसिपीचं नोटिफिकेशन सर्वात प्रथम तुम्हाला येईल आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करत जा. आता मी हे 2 मिनटं असंच कढईमध्ये ठेवून देते. आता इथे आपण एक मिक्सरचं भांडं घेतले आणि हे जे मगाशी आपण जे मसाले घेतले होते त्यातले मी मिरच्या आहेत त्या हे बघा अशा थोड्या गरम झाल्या आणि गरम कढईमध्ये 2 मिनटं ठेवल्यामुळं, नाहीतर अशा मिरच्या वातड आणि चामटल्यासारख्या होतात. हे तिखट मिरची आहे, ज्याप्रमाणे तुम्हाला हवं, नाहीतर लाल तिखट पण घालू शकता. आणि हे जे आपण गरम केले ते आपण याच्यामध्ये मिक्सरच्या भांड्यात घालायचे आणि फक्त असं दरदरं असं आपल्याला वाटून घ्यायचे, जास्त बारीक पूड नाही केली तरी चालेल. आता मी हे किसलेली ओली हळद आणि अद्रक हे सगळं ह्याच्यामध्ये काढून घेतले आणि हा आपला मसालासुद्धा छान असा खमंग असा दरदरीत असा वाटून झाला आहे. आता आपण हे ह्याच्यामध्ये घालून द्यायचं आहे. नक्की तुम्ही हे लोणचं घरी ट्राय करा. तिखट ह्याच्यामध्ये तुमच्या आवडीनुसार तुम्ही मिरच्या वापरू शकता. ह्याच्यामध्ये मीठ घालायचं आहे आपल्याला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या हळदीच्या लोणच्याला आपण कुठेही तेलाचा वापर केलेला नाही. आता इथे मी एक 5 लिंबांचा अर्धी वाटी लिंबाचा रस काढून घेतला आहे. लोणचं आहे ना, मग ते आंबट तर झालंच पाहिजे. आणि काय करायचं, हे सगळं छान असं मिक्स करायचं आहे. खूप सुंदर असं चवीलाही लागतं. नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा. अगदी करायला सोपी आहे, साधी सुटसुटीत आणि सगळ्यात महत्त्वाचं तेलाचा वापर केलेला नाही. या पद्धतीने आता हे छान मी मिक्स करते. आणि आपण काय करायचं आहे, याच्यामध्ये गूळ टाकणार आहे मी. हा मी अर्धी वाटी, छोटीशी पूर्ण वाटी घेतलेला आहे. आणि तुम्हाला नसेल टाकायचं टाकू नका, पण हा सेंद्रिय गूळ घेतला आहे. अतिशय सुंदर छान अशी चव बॅलन्स होते म्हणून मी गूळ घातला आहे. घालून बघा आणि कसं लागतं ते लोणचं मला सांगा. आता आपण हे छान असं एकजीव करून घ्यायचं. अप्रतिम सुगंध सुटलेला आहे. आता मी काय करणार आहे, हे छान असं झाकण ठेवणार आहे. ह्याला छान असं पाणी सुटेल. आपण मीठ वगैरे घातले ना, छान मुरेल. आणि हे साधारणतः 5 तासासाठी हे मी झाकून ठेवणार आहे. आणि 5 तासाच्या नंतर आपण हे छान मुरलं की मग आपण हे बरणीमध्ये भरून ठेवणार आहे. साधारणतः जवळजवळ 5 तास झालेले आहे आणि आपलं छान हे हळदीचं लोणचं असं मुरलेलं आहे आणि अतिशय सुंदर असा हळदीचा सुगंध अगदी घरभर पसरला आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही, आपण जे गूळ आणि साखर वगैरे टाकलं त्याला छान असं पाणी सुटले. आता आपण काय करायचं, हे एका हवाबंद काचेच्या बरणीत भरून ठेवायचे. आता हे आपण सगळं पुन्हा एकजीव करून घेऊया. आणि मी इथे एक छान बरणी घेतली आणि या काचेच्या बरणीमध्ये मी भरून ठेवते. अतिशय सुंदर असं आपलं हे ओली हळद, आंबे हळद आणि आलं आणि लिंबाचा रस सगळं छान असं जे आपल्या आरोग्याला हवं आहे ते सगळं घालून आपण छान असं ओल्या हळदीचं लोणचं तयार केलं आहे. कशी वाटली तुम्हाला रेसिपी? रोज जेवताना अगदी थोडं थोडं हे लोणचं घेऊन तुम्ही अगदी थंडीपर्यंत सगळं हे पुरवू शकता. आणि अशीच एक रेसिपी आता तुम्ही एकदा छान अशी घरी ट्राय करा. आणि जर माझ्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायलासुद्धा विसरू नका. आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला छान असं मोटिवेशन मिळतं. आणि आता ही बरणी आपण छान अशी जापून आणि हवा बंद अशी करून ठेवून देऊया. जितकं छान मुरेल तेवढं आपलं हे लोणचं छान लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ह्याच्यात कणभरसुद्धा मी तेलाचा वापर नाही केला तरीसुद्धा हे लोणचं खायला खूप सुंदर लागतं. पुन्हा भेटूया अशाच एका सुंदर आणि छान रेसिपीसोबत. तोपर्यंत thank you, bye, काळजी घ्या आणि छान छान रेसिपी खात राहा.